Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असाल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर अ, Rohini lohakare house व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर अ, आज गुड न्यूज आहे, अ, तुम्हाला कळेलच, अ, मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे काय गुड न्यूज आहे ते. आणि तर अ, अजून एक गोष्ट सांगायची होती, तुमच्या अ, सोबत शेअर करायची होती. अ, तुम्ही बघितलाच असेल, अ, म्हणजे मला वाटलं सेकंड, म्हणजे जो मागचा व्हिडिओ होता, अ, जिथे की आमची भांडणं झाली होती मायरामुळे, अ, तर फायनली ती भांडणं आमची सॉल्व्ह झालेली आहेत. तर कशी सॉल्व्ह झाली ते तुम्हाला मी सांगणार आहे. आणि आज मी पॅकिंग पण करणार आहे, अ, तो पण अ, अ, म्हणजे ते पण मी आजच शूट करणार आहे, कारण की अ, गावाला जायचं म्हणल्यानंतर ना खूप धावपळ वगैरे असते आणि घरात पण काम असतं, तर मला शूट घेता येईल की नाही माहिती नाही. त्यामुळे मी अ, ह्याच्यात शूट घेणार आहे की मी कशी पॅकिंग करणार आहे, काय काय घेऊन जाणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. तर चला तर मग, तर आमची भांडणं झालेली आहे सॉल्व. तर काय झालं, अं, काल, हां कालच काल अं, परवा आईने डब्बा भरून ठेवला होता. तर अं, काल आई विसरल्या कामाला जायच्या गडबडीमध्ये. तर अं, काल डब्बा भरला नव्हता, बाटली भरली होती आणि ठेवली होती. तर अं, काल ते शेविंग करत होते इकडे आणि मायराला बोलत होते नाही का, मायरा माझा डब्बा भरून दे वगैरे. अं, तर एकदा नाही, कंटिन्यू तेच चाललं होतं, माझा डब्बा भरून दे, माझा डब्बा भरून दे मायरा. तर अं, माझं ना माझं नाव घेऊन काय बोलत नव्हते. तर अं, मी असंच म्हटलं नाही का, आता काम करायला कामवाले ठेवायला अं, ठेवले आहे ना, मग तिला सांगा म्हणून नाही का, असं मी बोललं. तर मी त- त्यांना इग्नोर केलं. आणि त्याच्यानंतर त्यांना प्यायचा होता चहा, तर अं, त्यांनी चहा पिला पण मला दिला नाही त्यांनी. त्यांना माहिती होतं मला चहा प्यायचा आहे. तर मी परत चहा बनवला आणि मी पिला. तर मला म्हटले कसे मला चहा पाहिजे, तर मी इग्नोर केलं ती गोष्ट. आणि त्याच्यानंतर ना कंटिन्यू तेच परत बोलत होते, माझा डब्बा जर तू अं, मला डब्बा अं, मायरा जर तू मला ट- डब्बा भरून दिला नाहीस ना तर मी घेऊन जाणार नाही, मी उपाशीच राहील वगैरे असं बोलत होते. तर मला खूप हसायला येत होतं, मला कंट्रोलच होत नव्हतं. का आता आता अं, कोण करतंय सगळं काम, बायको नाही तर कोण कामवाली येते का करायला. आणि मग जाऊन दे म्हटलं, उपाशी राहण्यापेक्षा, कारण की डब्बा बनवला होता, मग चांगलं नाही वाटणार कुठल्याच बायकोला, असं वाटणार नाही की आपला दि- नवरा दिवसभर काम करतोय. तर अं, डब्बा नको द्यावा वगैरे असं. तर मग मी डब्बा भरून ठेवला तिकडे, मी बॅगमध्ये नाही ठेवला मुद्दामून, बाहेरच ठेवला डब्बा. आणि त्याच्यानंतर त्यांनी उचलून मग बॅगमध्ये ठेवला. आणि त्याच्यानंतर ना परत माझ्यावरती आले, निघाले होते, वॉलेट वगैरे घेतलं, पण रुमाल कालचा होता, तर त्यांना आज दुसरा रुमाल पाहिजे होता, तर रुमाल फेकला. त्यांना रुमाल काय सापडलाच नाही. रुमाल बाहेरच होता बेडवरती एका साईडला फोल्ड करून ठेवला होता. आणि बायको कशी हर एक गोष्ट हातात देते, तशी नवऱ्याला सवय लागलेली असते ना की हर एक गोष्ट आपल्याला हातात भेटते, फ्रेश भेटते, धुतलेली भेटते. आणि तर म्हटले मला नाही भेटत आहे तर मी तो जुनाच घेऊन जातो असं बोलले. तर मला काय म्हटलं हां आता बा हे पण काम बा कामवाली बाई करते, हे थोडी घरातलं काम आहे. म्हटलं मी करते, मी काय फक्त फोन घेऊन बसते ना, जर मी फोन घेऊन बसले असते तर मला कसं माहिती पडलं असतं कुठे काय आहे म्हणून. तर मी म्हटलं जाऊन दे. तर मी घेतला रुमाल आणि त्यांना दिला. मग त्यांनी जुना फेकला, हसले हसले आणि गेले. तर खरं आहे, बायकोशिवाय कुठलंच काम होत नाही पुरुषाचं. आणि ते त्यांना पटलं नाही शेवटी, त्यांना त्यांची चुकी कळाली की बरोबर आहे की जर माझ्या ह्या गोष्टी किंवा माझा डब्बा, माझा माझं जे पण काय आहे ते तिला परफेक्ट माहिती आहे, मला काय हवं आहे काय नको आहे ते. तर बायकोशिवाय कोणीच काम करत नाही. आणि त्यांना ते पटलं, तेव्हा जाऊन त्यांनी मला सॉरी बोललं, मला मनवण्याचा खूप प्रयत्न केला, तरी पण मी का म्हणले नाही आहे, जस्ट बोलले, कारण की मायराची तब्येत ठीक नाही आहे. त्यांना म्हटलं डॉक्टरकडे नेऊया, तर ते म्हणले म्हणजे त्या डॉक्टरनी औषध दिलं तिला खोकल्याचं, तर मेडिकलमधून आपण कफ कमी होण्याचं औषध आणूया म्हटले. तर ठीक आहे, कारण की आता सर्दी पण आता तिची कमी झाली आहे. तर म्हटलं ठीक आहे, ते येताना ते घेऊन येणार आहे औषध वगैरे. आणि त्याच्यानंतर झालं फायनली गेले कामाला. म्हणजे आता मी आम्ही लागले बोलायला. आणि खरंच आहे, एक एक स्त्री नवऱ्याशिवाय बोलून किती न बोलता किती दिवस राहू शकते, तसं नवरा खूप दिवस राहू शकतो. आज माझी चुकी नव्हती म्हणून ते माझ्याशी बोलले, जर माझी चुकी असती ना तर ते नसते बोलले, मला माहिती आहे. तर जाऊन द्या, सगळं झालं व्यवस्थित. आणि आता माझी चालू झाली आहे पॅकिंग. तर मी सत्तावीस तारखेला जाणार आहे, म्हणजे परवा परवा सकाळी. तर मला काय टाईम भेटणार नाही, जसं जमेल तसं मी बॅगमध्ये टाकणार आहे. तर जास्त काय नाही. ही मायराला फ्रॉक घेतली मी जत्रेला, खूप शॉ सॉफ्ट आहे. तुम्हाला दिसत असेल तर थांबा, दिसत नाही ऊन आहे. तर ही फ्रॉक आहे छान अशी आणि सॉफ्ट आहे. ह्याचं जे आहे ना ते सॉफ्ट आहे आणि आतून हे आहे, पण छान आहे, हॅवी वगैरे नाही आहे. फक्त थोड्या वेळच घालायची, जत्रा खूप मोठी नसते. तुम्ही बघतालच माझ्या व्हिडिओमध्ये, तर थोड्या वेळच घालायची. तर मी जर तिने ही घातली तर ही घालणार आहे, नाही तर मग तिची एक कॉटनची आहे फ्रॉक, थांबा तुम्हाला दाखवते.
तर हे आहे तिच्या माऊने घेतलं तिला. तर हे कॉटनचंच आहे, ब्लू कलरचंच आहे, खूप छान आहे आणि सॉफ्ट आहे. तर जर नाहीच तिने घातलं तर मग मी हेच तिला साधं फ्रॉक घालेन जत्रेला. तरी पण मी घेऊन ठेवलं आहे, कारण की कसं आहे ना, तो फ्रॉक घेतला आहे तिच्या बड्डेला, फर्स्ट बड्डेला. हा आणि अजून एक आहे जो केक कापलेला, तर तोच घातला आहे. हा नवाचा नवा आहे, घे घातला नाही आहे. आणि जर आता घातला ना तर तिला परत येणार नाही, म्हणून म्हटलं हा घालून बघूया आपण, घातला तर ठीक आहे. तर आणि डेली वापरायसाठी तिला टी शर्ट वगैरे घेतले, जास्त काही तिचे कपडे घेतले नाही आहेत, कारण की मम्मी थोडेसे कपडे तिचे आणणार आहे आणि जे आपले सॉफ्ट कपडे आहेत तेच घेतले. असं जसं की असं छोटे छोटे कपडे घेतले तिचे, जास्त काय असं जाड वगैरे असे कपडे घेतलेले नाही आहेत. तर आता मी सगळे माझे कपडे, म्हणजे मला तांदूळ ड्रेस घेतलेला तोच मी जत्रेला घालणार आहे. साडी वगैरे वेअर नाही करणार आहे, कारण की मायरा भरपूर त्रास देते. मी बघितलं आता आम्ही जागरण गोंधळाला गेलो होतो तर तर मी तो ड्रेस घालणार आहे, तो पण खूप छान आणि मी जत्रेसाठीच घेतला आहे खास करून. तर आता मी ते सगळं पॅक करते, तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. हा माझा नवीन ड्रेस आहे, जो सगळ्यात खाली टाकते. मी दोन पिशव्या घेणार आहे, एक सॅक घेणार आहे आणि एक घेणार आहे बॅग. म्हणजे जास्त हॅवी नको व्हायला, म्हणजे सॅक सॅक घेतले तर सॅक नुसतं पाठीवरती हॅवी होईल ना, म्हणून त्यात फक्त खायचं सामान आणि थोडीशी मायराची छोटी छोटी कपडे आणि जे तिचे औषधं वगैरे आहेत ते सॅकमध्ये टाकणार आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडेसे कपडे. आणि मी काही जास्त माझे कपडे घेणार नाही आहे, कारण की कसं आहे उन्हामध्ये जास्त कपडे घालू वाटत नाही. आणि डेली घरात वापरायला तर नाईटी वगैरे घेतले, ते मम्मीने घेतली एक नवीन तिकडे, आणि बाकी माझी एक आहे ती. तर चालते. बाकी तुम्ही कुठे कुठे गेला, म्हणजे तुम्ही गेला आहेत का नाही गावी फिरायला, एन्जॉय करायला? तर मला खूप छान वाटते जरा उन्हाळा संपताना, म्हणजे मे महिना संपताना मी जाते गावी, कारण की खूप ऊन आहे. तर कदाचित अपेक्षा करते की मी ऊन कमी असेल आणि पाऊस यावा, थोडाफार का होईना, म्हणजे बरं वाटेल. कारण की मायरा आहे, माय मायराला ऊन जास्त काही सहन होत नाही. तर म्हणजे माझ्या आजीचं घर खूप असं काय मोठं नाही आहे, छोटंसंच आहे. म्हणजे छोटं म्हणजे आत्ताच बांधलं आहे, एक आहे ते आत्ता बांधलं आहे आणि एक आहे ते आम्ही मी मी नाही तरी सातवी आठवीला असेल तेव्हा बांधलं आहे. तर माझ्या आजी आजोबा एकटेच राहतात सेपरेटली. तर तुम्हाला मी सगळं सांगेन, तुम्ही गावचे व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल माझ्या आजी आजोबा माझं घर वगैरे सगळं दाखवणार आहे त्याच्यामध्ये.
तर मी टॉवेल वगैरे यूज नाही करत मायराला, तर मी असे स्कार्फ आहे जे लहान बाळू ते म्हणतात ना तसं भेटतं दुकानामध्ये. तर हे तिच्या म्हणजे माझ्या मावशीने आणलं होतं, मायरा झाली होती तेव्हा. तर मी तिला ह्याच्यातच पुसते, कारण की हे कसं कॉटनचं आहे आणि लगेच पाणी ना ऑब्झर्व करतं ह्याच्यामध्ये. आणि जे टॉवेल बघितले माझ्याकडे तिचे टॉवेल्स पण आहेत, दोन आहेत. एक घोड्याचा हॉर्स आहे त्याच्यावरती, पण ते काय ॲब्झॉर्ब नाही करत पटा म्हणजे पटापट पाणी. तर मी ते घेऊन जाणार नाही आहे, मी हेच घेणार आहे, कारण की मला हेच आवडतं. तर खूप छान छान असे मायराचे कपडे आहेत. जर तुम्हाला मायराचं कलेक्शन बघायचं असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. जर जमलं तर मी आता नाही जमेल मला, पण आल्यानंतर मी नक्की तुम्हाला मायराचे ड्रेसचं कलेक्शन दाखवेन. आणि शॉर्ट्स पॅन्ट्स वगैरे घेतलेत मायराला, टी शर्ट वरती घालायला. मला तर वाटत नाही आहे, कारण की एवढी गरमी आहे सध्या. आता जाऊन जाताना बघितलंय मी. चला बघू कसं आहे ना, थोडीफार आता नाही म्हटलं तरी मी दहा पंधरा दिवस राहणार आहे, तर थोडेफार कपडे पाहिजे, तर ते घेतलेत, कारण की गावाला मातीमध्ये ते खेळणार वगैरे. आणि खास करून तिच्या पप्पा तिच्या पप्पांनी मला सांगितलं की तिला मातीमध्ये खेळू दे, म्हणजे असं सावली वगैरे आल्यानंतर ना, कारण की मुलांनी मातीमध्ये खेळलेलं खूप चांगलं आहे आणि गावाला तर खूप छान आहे. तुम्ही पण तुमच्या मुलांना नक्की मातीत खेळायला द्या. आणि माझा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की कंटिन्यू करा, खूप आवडेल तुम्हाला. आणि मा आमचं गाव म्हणजे आमचं माझं आजोळ लागतं, म्हणजे माझ्या मम्मीच्या माहेरी आम्ही चाललो आहे. आणि त्याच्यानंतर जर आम्ही आमच्या गावाला, माझ्या पप्पांच्या गावाला जर गेलो ते पण तुम्हाला मी नक्की दाखवेन. आणि कसं आहे ना, आजीचं जे माझ्या आजीचं जे घर आहे ते रानामध्येच आहे. तर तुम्हाला आता माहिती नाही काही शेती केली की नाही, कारण की आता ऊस गेलाय. तर तुम्हाला नक्की मी दाखवेन आमचं रान वगैरे, तर त्याच्यामध्ये काही जर पिकवलं असेल ते पण नक्की दाखवेन तुम्हाला. तर त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल आणि बेल आयकॉनची घंटी नक्की प्रेस करा.
तर माझी थोडीफार बॅग पॅकिंग झाली, फक्त आता मायराचा खाऊ घ्यायचा आहे जो की तिला सकाळी लागतो. तर मी तांदूळ वगैरे भिजवून ठेवलेले आहेत, वाटून ठेवले. आता ते एका डब्यामध्ये पॅक करते आणि त्याच्यानंतर जसं भेटेल. आणि हां, तिचे औषधं वगैरे आणायला लावले त्यांना आत्ता. आता संध्याकाळी ते पण मी बॅगेत टाकून ठेवणार आहे, कारण की मी रिक्स नाही घेणार आहे. कसं आहे ना, थोडंसं पाणी वगैरे चेंज होतं, क्लायमेट पण चेंज होते, म्हणून तिची सर्दी खोकल्याचे औषध आणि क्रोसिन हे मी माझ्यासोबत ठेवणार आहे. तर चला आपण मायराचा खाऊ पॅक करूया. तर या डब्यामध्ये घेऊन जाणार आहे प्लॅस्टिकच्या, कारण की ह्याचं चांगलं झाकण आहे, हे फिट बसते. तर बघा तात्पुरता एवढा घेतला आहे, संपल्यानंतर मग मी गावी गेल्यानंतर न करेन. चला तर ठेवते मी बॅगमध्ये. तर मी बॅगमध्ये ठेवलं आहे. आणि आज व्हिडिओ मी का शूट केला आहे एवढ्या लवकर, म्हणजे उद्या पण करू शकत होते, पण कसं आहे ना, मायरा मला व्हिडिओ शूट करून देत नाही जसा पाहिजे तसा. तर बघा मायरा झोपली आहे, मी तिला आत्ताच खोकल्याचं औषध वगैरे दिलं आहे. थांबा तुम्हाला दाखवते. तर शांत अशी झोपली आहे. तर चला बाकी सगळं घरातलं काम वगैरे आवरलं आहे. आता हे जसं भेटेन तसं, असं कसं डायरेक्टली आठवत नाही काय काय ठेवायचे. तर जास्त काही कपडे घेणार नाही, कारण की मम्मी मला तिकडून कपडे आणणार आहेत, माझे नवीन घेतलेले. तर चला, जर तुम्हाला माझं <laughs> जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. तर बाय बाय, पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.